नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अगदी भरपूर लेयर सुटलेला मस्त मसालेदार खमंग असा लच्छा पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी भरपूर साऱ्या लेयर सुटलेल्या आहेत. तर आज आपण असाच लच्छा पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. ह्यासाठी मी कणिक घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ही आहे ओवा जिऱ्याची पावडर, टोटली ऑप्शनल आहे. आणि हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ओवा जिऱ्याची पावडर नसेल काही हरकत नाही, नुसता ओवा क्रश करून घातला तरीही चालेल. तुम्ही ह्याच पिठामध्ये कसुरी मेथी देखील ॲड करू शकता. आता आपण पोळ्यासाठी जशी कणिक भिजवतो तशीच कणिक भिजवायची आहे, फक्त थोडासा घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने मी कणिक भिजवून घेतली आहे. आता ह्याला असं छान खसखस मळून घ्यायचं आहे आणि नंतर तेलाचा हात लावून याला मऊ करून घ्यायचं आहे. आता याला 10 ते 15 मिनिट असंच झाकून रेस्ट करायला ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर एक गोळा घ्यायचा आहे, त्याला असं छान पोळपाटावर मळून घ्यायचं आहे. गोळा तर मऊ झालेलाच आहे, तरी देखील याला 2-4 वेळेस असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे लच्छा पराठा अजून जास्ती छान होतो. आता ह्याला थोडंसं पिठात बुडून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण हॉटेलमध्ये गेल्यावर लच्छा पराठा बऱ्याचदा मागवतो, मुलांना देखील आवडतो, मोठ्यांना देखील आवडतो. तर हाच मसालेदार लच्छा पराठा कसा बनवायचा ते बघायचं. किंवा कधीकधी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही दह्यासोबत लोणच्यासोबत देखील हा लच्छा पराठा खाऊ शकता. आता पोळी लाटून घेतल्यानंतर याच्यावर असं तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. ह्याचं वैशिष्ट्य हे की एक ना एक लेअर याची मोकळी होते. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरचा वापर देखील करू शकता, पण मी शक्यतोवर तुपाचाच वापर करते. आता हे तूप असं पसरवून घेतल्याच्या नंतर ह्या पोळीवर थोडीशी लाल मिरची पावडर घातली आहे, त्याच्यानंतर थोडासा धना पावडर घातलेला आहे, थोडीशी किचन किंग मसाल्याची एक पूड टाकलेली आहे. आणि आता आपण अशा याच्या लेयर्स कट करून घेणार आहोत, जशा आपण शंकरपाळ्यासाठी करतो, पण त्याच्यापेक्षा अजून थोड्याशा जवळजवळ ह्या पद्धतीने आपल्याला लेयर करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी किती बारीक लेयर घेतलेली आहे. शंकरपाळ्याला आपण ह्याच्यापेक्षा मोठी लेयर घेतो. तर सगळ्या पोळीवर ह्याच पद्धतीने असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूचा वापर देखील करू शकता, पिझ्झा कटर नसेल तर.
तर हा लच्छा पराठा खायला खूप मस्त लागतो. त्यातल्या त्यात तुम्ही मिक्स डाळ किंवा पनीरची भाजी, पालक पनीर अशा कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता. आता हे असं केल्याच्यानंतर थोडीशी कसुरी मेथी क्रश करून ह्याच्यावर टाकायची आहे. ही कट केल्यावर टाकायची आहे, कारण ही टाकल्यानंतर कट करायला थोडंसं अवघड जाईल. आता ह्या मी जसं करेल ह्या पद्धतीने ह्याचा एक रोल करून घ्यायचा आहे. अतिशय आल्हाद करायचा आहे अलगदपणे, जेणेकरून ह्या लेअर एकमेकांना खूप जास्ती चिकटल्या नाही पाहिजे. आता पहिल्यांदा खालच्या साईडने केला, आता आपण वरच्या साईडने करून घेतोय, तुम्ही बघू शकता. तर ह्याच पद्धतीने याचा रोल करून घ्यायचा आहे. एकदम जर केला तर ते एकमेकांना चिटकेल आणि मग त्याच्या लेअर पडणार नाही. तर हा लच्छा पराठा खायला खूप मस्त खमंग खुसखुशीत लागतो. आता ह्या पद्धतीने ह्याची अशी चुंभळ करून घ्यायची आहे किंवा ह्याला असं गोल करून घ्यायचं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा शब्द कदाचित माहीत नसेल. आणि आता याला पीठ लावून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील हा लच्छा पराठा नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील हा नक्की आवडेल. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर त्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर ह्या पद्धतीने ह्याला असं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ असा हा लच्छा पराठा नसतो, त्याच्यामुळे खूप असं पातळ करायचा नाही आहे. आता तवा तापला आहे, त्याच्यावर हा लच्छा पराठा घालून घ्यायचा आहे आणि ह्याला छान मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. वरून आपण तुपाचा वापर केलेला आहे लावायला, तुम्ही ह्या ठिकाणी बटर देखील वापरू शकता. बटरमुळे तर याला अजून छान फ्लेवर येतो, पण मी मोस्टली तुपाचा वापर करते कारण मी बटर सर्व करताना वापरणार आहे. तर ह्या पद्धतीने हा लच्छा पराठा असा मस्त खमंग होईस्तोवर, त्याचा रंग बदलेस्तोवर छान भाजून घ्यायचा आहे खरपूस होईपर्यंत. तर गॅसची फ्लेम कमी केली आहे, तुम्ही बघू शकता हा लच्छा पराठा अतिशय सुंदर दिसतोय. आणि आता लेयर कशा पडल्यात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा आणि भरपूर अशा लेयर पडलेल्या आहेत. तर ह्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लच्छा पराठा बनवून दाखवणार आहे. काहीही याच्यामध्ये अवघड नाही आहे, खायला एकदम सुंदर लागतो, खमंग लागतो. तुम्ही देखील नक्की बनवा. आता अशीच पोळी लाटून घ्यायची आहे, ह्याला तूप लावून घ्यायचं आहे. परत याच्यावर थोडंसं तिखट, लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, धने पावडर घालायची आहे. ह्याला ह्या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आहे.
तुमच्यापैकी बरेच जण लच्छा पराठा बनवत देखील असतील आणि अतिशय ही तर आणखी सोपी ट्रिक आहे. तर ह्या ट्रिकने जरी तुम्ही लच्छा पराठा बनवला तरी देखील तो अजून सुंदर होतो. ह्याच्या तर लेअर अगदी मोकळ्या मोकळ्या होतात, तुम्ही बघू शकता. मी दुसरी ट्रिक जी वापरली आहे ह्याच्यामुळे हा लच्छा पराठा अजूनच छान होतो. हा भाजल्यावर तुम्हाला समजेल पहिल्या पराठ्यापेक्षा हा लच्छा पराठा अजून लेअरवाला झालेला आहे. तर हा मी थोडासा छोटा बनवून घेतला आहे. आता ह्याला लेअर खूप जास्ती पडलेले आहेत. हलक्या हलक्या हाताने आपण याचा रोल बनवून घेतलेला आहे. आता सेम पद्धतीने तूप लावून याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता देखील गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे. हे बघा, तुम्हाला आता पराठा उलटून टाकतानाच लक्षात येत असेल की याला लेअर किती आणि कशा पडले आहेत ते. खूप लेअर पडलेले आहेत आणि हा पराठा तर खायला एकदम मस्त लागतो. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याला किती लेअर पडले आहेत ते. तर बटर टाकून याला आता मस्त सर्व करून घ्यायचं आहे आणि हा लच्छा पराठा तयार आहे. तर तुम्ही देखील हा लच्छा पराठा नक्की बनवा. कसं वाटलं ते कमेंट सांगायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.